Gajar Maulicha गजर.
सांगतो तुम्हासी बाजारी विठ्ठला, सांगतो तुम्हासी बाजारी विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता बरोबरी दुरा बसी दुरी, भवाची पुरी बहा बसे. हरी करिता बरोबरी दुरा बसी दुरी, भवाची पुरी बहा बसे. काही न लगे क भावाची कारण, काही न लगे क भावाची कारण, तुका म्हणे आना विठोबाची. करिता बरोबरी दुरा बसी दुरी, भवाची पुरी वाबसी. विठाला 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 विठाला. अष्टांग योगी महासौख्य दाता, शरण्याग्रणी भक्तनाथा जनाथा, कृपा दृष्टी जंज तुटे भोपासा, नमस्कार षष्टांग श्रंगदासा, समचरण सरोजम सांद्रणी लाभुदाभम, जगणनीत पाणी मंडनम मंडनानम, तरुण तुलसीमाला कंजनम गंजनेत्रम, सवयदबलासमिट्टलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. पांडुरंगा गुरु प्रथम नमन. दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरुदास तुका हरिकलापत्नी ज्योतिरार्थावतारम कलंकांकते ज्योती कामोदी वक्त्रम खलानियश बाधा पनोदार दक्षिम समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा.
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 तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी चराचरी.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई तमो त्रिभुवन पावनी अध्याय जननी देवाची जयांचे गेले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
हे तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अवसाने या देवा यावरी न करावा भेरू.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया
सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा.
सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, सेवेलागी सेवक झालो यावरी न करावा
सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, आवो स्वामी तुकया देवा या वर्ण करावा वेरजयांचे गेले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्री चरणा श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता सांगतो तुम्हाशी बजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया, करिता बरोबरी दुरावसी दुरी भवाची पुरी वाहबसे.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतन हरी. हे अकारण करुणा वरुणालय भक्त काम कल्पद्रुम श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या अथांग करुणेनं अथांग दयेनं श्री चैतन्येश्वर भगवंताच्या या पवित्र असणाऱ्या दरबारामध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी अगदी भक्तिभावानं प्रेमाभावानं चालत आलेला भव्य दिव्य तथा पंचदिवसीय कीर्तन महोत्सव. आणि या कीर्तन महोत्सवातलं आजचं मला वाटतं चौथ्या दिवसाचं कीर्तन माझ्या वाट्याला आलं. मज पामरा हे काय थोरपण पायची वाहन पायबरी या युक्तीप्रमाणे आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. प्रस्तुत प्राप्त स्तरी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री संत जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीबाळ भक्त जिजाई रमण सदैव वैकुंठ गमन. नाही नाही यात काय न बोले पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीवाळ भक्त. ऐका ऐका ऐका, मानवी जन्मामध्ये उद्धार करण्याचं एकमेव व्यासपीठ. नाही नाही यातही काय नवल, सदैव वैकुंठ गमन करावं यात काय नवल. हे जगतामध्ये पाचवा विधी निर्माण करावा यातही काय नवल, यातही काय नवल. चौदा दिवस वया पाण्यात तरल्या यातही काय नवल. आणखीन या जगतामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये ज्यांनी देव पोचवला त्या तुकोबारायचा गोड असा अभंग आजच्या चिंतन रूपी सेवेकरता निवडला. विठ्ठल पुंडरीक वरदा विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल. आज या ठिकाणी श्री चैतन्येश्वर देवस्थान गुंजाळवाडी उमराचा मळा आयोजित पंच कमिटी व भजनी मंडळ यांच्या नेतृत्वाखाली पंचदिनी अखंड हरिणाम सप्ताह सोहळा. खरं तर या ठिकाणी याही वर्षी अगदी भक्तिभावानं प्रेमाभावानं पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण होत असताना आजची चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ऐकत आलात. चौथ्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्या वाट्याला आलं, ज्यांच्या वतीनं आजचं कीर्तन सौजन्य सेवादान आहे. आदरणीय दत्तात्रय रामभाऊ गुंजाळ असतील, संजय रामभाऊ गुंजाळ असतील, अशोक रामभाऊ गुंजाळ असतील, आ, यांच्या वतीनं खरं तर श्री रामभाऊ सबाजी गुंजाळ यांच्या वतीनं आजचं सेवादान आहे, कीर्तन सेवादान आहे, बरोबर ना? एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि ज्यांच्या वतीनं आजची सकाळची संत पंगत होती बाजीराव सं बाजीराव गणपत गुंजाळ, एकदा त्यांच्याकरता सुद्धा सुंदर टाळी वाजवा. आणि त्याचप्रमाणे आजचं सायंकाळची ज्यांची पंगत आहे भारत सबाजी गुंजाळ, पोपट सबाजी गुंजाळ, सोमनाथ सबाजी गुंजाळ. एकदा यांच्याकरता सुंदर टाळी वाजवा. का मी टाळी वाजवायला सांगितली? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी. हां हां मग आता हुशार माणसं आहे तुम्ही, जास्त बोलायची गरज नाही. म्हणून आज खरं तर माझ्याकरता आमचे मामा असतील, खरं तर फार सकाळी आग्रह केला की महाराज या ठिकाणी यावं लागेल. आमचा सगळा गुंजाळ परिवार आणि या परिवारानं केलेला आग्रह, आणि खरं तर या ठिकाणी आलं की गुंजाळवाडी म्हणजे काय बाबा, प्रति पंढरपूरच म्हणावं वाटतं मला, असं गोड आहे. काय कार्यक्रम करावं या गुंजाळवाडीकडून शिकावं, कसा कार्यक्रम करावा, कसं नियोजन असावं, काय नियोजन असावं, कशी बसण्याची पद्धत असावी, सगळं काही तंतोतंत जिथल्या तिथं टेक फॉर टॅक हां असं नियोजन असावं. आणि म्हणून मला वाटतं बऱ्याच लोकांना मी सांगत असतो महाराष्ट्रभर सुद्धा माझी बरीच कीर्तन आहे आणि माझं माहेरच झालं हे, काय म्हणावं काय काय कळाना. हां, गुंजाळवाडी म्हणजे माझं माहेर आहे. मी महाराष्ट्रातल्या लोकांना सांगत असतो. अभिषेक महाराज इथं पुरावे लागले माझं वाटतं विकास दादा, मी त्या दिवशी नाशिकला पण बोललो, म्हणलं नियोजन करावं संगमनेर तालुक्यामध्ये गुंजाळवाडीनं. हां हां सांगितलं मी त्या दिवशी, म्हटलं नियोजनाचं काय महाराज, कीर्तनाची आवड अगदी मला वाटतं हिरे पाखडून आणणारी माणसं आहेत तुम्ही. आणि म्हणून बरं का बनशी बाबा, म्हणून सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. आज खरं तर गोड असे गायनाचारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यांचं मोठं नाव आहे, आदरणीय गायन सम्राट, गान कोकिळा, गान गंधर्व आदरणीय खरं तर माधवजी महाराज हजारे, अगदी सुंदर गाणं आहे जिथल्या तिथं. पहिली चाल सुंदर गायली बरं का, अगदी मनाला पोचवल, मनाला जागं करणारी चाल महाराजांनी गायली. महाराजांकरता एकदा सुंदर टाळी वाजवा. दुसरे गायनाचार्य आदरणीय धनंजयजी महाराज देशमुख महाराजांनी सुद्धा सुंदर गायलं, महाराजांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आदरणीय तिसरे गायनाचार्य, एकदा टाळी वाजवा वाजवा वाजवा, आदरणीय भारतजी महाराज गुंजाळ, आपल्या गुंजाळवाडीचं वैभव, अगदी सुंदर गाणं आहे, अगदी वाजवा ना टाळी वाजवा ना, अगदी अगदी देव एक नाही दिलं तर एक गुण देतच असतो, अगदी अगदी गोड आहे, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आदरणीय आमच्या ताई मायाताई गुंजाळ, मला वाटतं विद्यार्थिनी सुद्धा मायाताई साबळे, हां त्यांना सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवा. हे विद्यार्थी घडवण्याचं काम ते करतायत, अगदी त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. ताई तुम्ही सुद्धा या ठिकाणी बऱ्याच कीर्तनांना साथ दिली, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. विशेष तत्वानं आज ज्यांची कीर्तनामध्ये टाळाची साथ आहे, बऱ्याचदा मी पाहत असतो टाळाची साथ मला भेटत नाही, पण आज मला टाळाची साथ आहे. धुमाळवाडीवरून धुमाकूळ घालण्याकरता धुमाळ महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. धुमाळ महाराजांचे विशेष ऋण आभार. आणि विशेष तत्वानं हार्मोनियम वाजवण्याकरता सुद्धा सुंदर आहे. माझं सगळं आवडतीचं भजनी मंडळ आहे गुंजाळवाडीचं. ए टाळी वाजवा एकदा, सगळे बसले पुढं, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आणि नरू भाऊंना मी धन्यवाद देईल की गोड असं नियोजन झालं बरं का याही वर्षी, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आणि म्हणून माझ्या आई असतील या ठिकाणी उभे, तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. विनेकरी बाबांकडे बघितलं का मला वाटलं बाबा महाराज सातारकर इकडे काय करायला आले, हा अगदी तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. अगदी सुंदर चोपदार सुद्धा सुंदर आहेत, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. यांच्याकरता टाळी वाजवा. अगदी माझी खरं तर ज्ञानदादा, मुक्ताई, जनाई सगळे आधी या ठिकाणी उपस्थित आहे, तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आव्हाड दादाचा स्पीकर आहे, त्याला कळतंय ट्रबल बास गेन कुठं फिरवावं, त्याला सुद्धा कळतंय. दादा तुला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आणि विशेष तत्वाने या कार्यक्रमाचं प्रक्षेपण चालू आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं मोठं चॅनल आहे, लाखो कीर्तनकारांना ज्यांनी समाजापर्यंत पोहोचवलं, माझ्यावर तर विशेष तत्वानं याच माणसाची कृपा आहे गुंजाळवाडीच्या माध्यमातून बरं का. ऐका ऐका ऐका, संकेत दादाचं या ठिकाणी चॅनल आहे, वारकरी चॅनल, वारकरी कीर्तन, हा, बरोबर ना, वारकरी संप्रदाय असं चॅनल आहे. आमच्या संकेत दादाचा या ठिकाणी खरं तर चॅनल आहे, त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. एकदा टाळी वाजवा. अगदी सुंदर, सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करतोय. माझ्यावर प्रेम करणारे, अत्यंत जीवापासून प्रेम करणारे अगदी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करतो. वैयक्तिक कोणाचं नाम उल्लेख करत नाही, यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं माझ्या चैतन्येश्वराचं नाव घेतो. माझ्याकडे वेळ कमी आहे, साडेआठ वाजलेत, बरोबर सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान मला थांबायचंय. आता म्हणावं लागेल एक तास उरला कविराज, हा का महाराज असं म्हणावं लागेल. म्हणून सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करतोय. माझ्या चिंतनाला सुरुवात. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, अरे मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा भेटी. पायावरी या वारकरी संताच्या, प्रतिवर्षी पंढरपूर दासे महाद्वारा भेटी. आ
संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झालाय. या भूमीमध्ये जर जन्माला आलात ना तर मानवी जन्मातलं उचित गणित या भूमीतच आहे. किती भूमी पवित्र आहे. आदरणीय आमचे गुरुवर्य डॉक्टर कृष्ण कृपांकित विकास नंदजी बाबा मिसाळ यांचं एक वाक्य आहे. बाबा म्हणतात की माती घ्यावी आणि कपाळाला लावावी, देव पवित्र होतो. इतकी पवित्र माती, एवढ्या पवित्र मातीमध्ये जर जन्माला आलात तर कधीतरी या देहाचं सोनं करण्याचा प्रयत्न करा. एवढी पवित्र माती आहे, एवढी पवित्र माती आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म किती, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. एवढ्या पवित्र मातीमध्ये जन्माला मग सुखाची अपेक्षा प्रत्येकाला आहे. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे न जीवे, न वंचिता दुःख पावे, येन न संभवे स्वतंत्रता, माझे स्वहितने नदी कोणी. आपण सगळेजण त्याकरताच अपेक्षा करतो. असा एकही माणूस नाही की मला सुखाची अपेक्षा नाही. प्रत्येकाला वाटतं मला सुख असावं. अरे मला तर सुख असावं, पण माझ्यावर जे अवलंबून बायका पोर आहे यांना सुद्धा चिरकाल सुख असावं असं प्रत्येकाला वाटतं. मोठी गंमत आहे. मानवी जन्मामध्ये आलात तर प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे असं बाबा महाराज सातारकर म्हणतात. मानवी जन्मामध्ये आला तर त्या सुखाकरता कधीतरी आपण तळमळ करतोय, पण सुख का मिळत नाही? बाबा परमार्थ तो नव्हे, लेकुराच्या गोष्ट आहे. कळतंय ना तुम्हाला मी काय बोलतोय ते? मोठी गंमत आहे. मानवी जन्मामध्ये आलात तर ते मिळवलं पाहिजे, का प्राप्त केलं पाहिजे? हा मोठी गंमत आहे. मानवी जन्मामध्ये जागावा. आकड्यामध्ये तुकोबारायांनी लिहिलं, आता जागा रे बायनो जागा, चोर निजल्या रे, चोर निजल्या, चोर निजल्या ना दोन्ही भागा रे, आता जागा रे बायनो जागा. आणखीन वर्ण
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते, आ जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते,
जगजोगी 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 जाग जाग बोलते, जगजोगी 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 जाग जाग बोलती.
हे जागता जगदेव राखा काही भाव,
जागता जगदेव राखा काही भाव,
हे अवघा क्षेत्रफळ हे पूजावा सकळ,
हे अवघा क्षेत्रफळ पूजावा सकळ,
हे हरी हा जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
जगजोगी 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 जाग जाग बोलती, जगजोगी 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 जाग जाग बोलती, जाग जाग
जाग.
शबास शबास शबास. ए हे असं वाजवायला लागले आणि गायला लागले ना, मला वाटतं मंडपातले कधी म्हातारीच उचलावून यांच्या वावळावा. असं गोड गायलं बघ, किती गोड गायलं. जागता ए राम जागता जगदेव राखा गाई हे भावा, हे जगजोगी जगजोगी जागे जाग बोलती, जाग व्हायला सांगतो. मग तुम्ही म्हणता महाराज आता जागच आणि एवढं उघड्या डोळ्यानं का तुमच्या टाळा टळ पाहतोय आणि तुम्ही म्हणता जागवा, हे पटलं नाही महाराज. मोकळं बोला, जागवा म्हणजे काय? पारमार्थिक भाषेत असं ना काहीतरी उत्तर आहे असं. महाराज तुकोबारायचं उत्तर आहे, सावध झालो सावध झालो हारीचा आलो जागरणा. आम्ही जाग झालो ना, हे उदाहरण आहे आमच्याकडं. हाय धन्य जगी तोच एक हरिरंगीनाचे, हा जागा झाला. आणि धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. हे जागवण्याचे उदाहरण आहे. पण काय होतंय हल्ली मस्त बापाला वाटतंय लेकरू माझ्यासारखं आपण ते होत. बोला बोला ना बोला ना. गुरुजीला मस्त वाटत मा लेकरू ना काय व्हावा, मास्तर व्हावा, मस्त पगार आहे, मस्त जेडपीचा मस्त पगार आहे, पण होत एक सनईवालं होतं, सनईवालं त्याचं लय जिल्ह्यात नाव, नगर जिल्ह्यात लय मोठं नाव. ऐकतात ना तुम्ही? तुम्ही ऐकतात ना सर्वजण? ऐका चला. अशा मानाडोलाकडे मला तरी कळन तुम्ही आहेत का गेले झोपी, जरा बोला चला. हा थोडंसं मॉनिटर. हा सनईवालं प्रख्यात, त्याचं लय नाव होतं अभिषेक महाराज, लय मोठं, बरोबर लय मोठं नाव त्याचं. जिल्ह्यात त्याचं ना कोणी हात नाही, त्याचे पाय धरायचे, ए लय मोठं सनईवालं होतं ते. आणि ना त्याचं पोरग होतं, पोरग ते बाप म्हणायचा अरे माझं एवढं जिल्ह्यात नाव आहे, महाराष्ट्रात नाव आहे, महाराष्ट्रात नामांकित आहे मी, तू पण माझी सनई वाजवावी अशी माझी, हा हा तू पण माझी सनई वाजवावी अशी माझी काय, बोला ना बोला ना बोला, इकडे बघा काय इच्छा आहे, आणि तू तेच व्हावं, दुसरं काय नको करू. पोराला मस्त वाटलं, पण पोरग म्हटलं बाबा तुम्ही वाजवली गाड्या, मला वाजवायची नाही. एक दिवस बाप पोराच्या मागन, पोरग पुढन, बाप माग, दोघं जण पळायला लागले. आता बाप तो बापच असतो, किती काय केलं तर. बापन पोराच्या माग पळायचं, पोरग ढेकळात पळायला लागलं. नांगर वावरलेली होती, वावर वावर नांगरलेली होती, वावर नांगरलेली, वा नांगरलेल्या वावरात पोरग पुढन, बाप बोला ना बोला ना माग, हा असं. आणि बापानं पोराची कॉलर धरली, ढेकळात पाडला, आणि वरून पोरगाची पोराच्या छाताडावर बसला. सनई घेऊनच पळत होतं माग, वाजव सनई. पोराच्या छातीवर बसला बाप आणि पोराच्या तोंडात सनई घातली. पोरग हसलं ना, पोरग म्हटलं बाबा सगळं खरं झालं, माझ्या माग पळायचं कोणाच्या हातात होतं? बोला ना तुम्ही, कोणाच्या हातात होतं? तुमच्या हातात होतं. माझ्या माग पळायचं कोणाच्या हातात होतं? तुमच्या हातात होतं. मला माझ्या माग सनई घेऊन हातात पळायचं सुद्धा कोणाच्या हातात होतं? तुमच्या हातात होतं. सनई घेऊन ढेकळात पळायचं सुद्धा तुमच्याच हातात होतं. माझं शर्ट धरून मला खाली पाडायचं सुद्धा कोणाच्या हातात होतं? तुमच्या हातात होतं. सनई धरून माझ्या छातावर छाताडावर बसलात, हे खरं झालं, हे तुमच्याच हातात होतं. पण खरं सांगू का, आता तुम्ही माझ्या तोंडात सनई घातली, हे सुद्धा तुमच्याच हातात होतं. पण हवा फुकायचं कोणाच्या हातात आहे? जर मी हवाच फुकली नाही तर <laughs> असं आहे ते गणित. सांगू का, आपण मस्त ठरवतो गड्या, आपल्याला देव पाहायला जायचंय, पण देव पाहण्याकरता पूर्वजन्मातलं सुकृत असलं पाहिजे. ज्ञानोबारायचं म्हणणं आहे, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आणि ते जर गणित असेल ना तर मानवी जन्मातलं गणित कुठेतरी सार्थकी लागेल. याच करता आलात, अरे देवानं माणूस म्हणून पाठवले, माणसासारखं जागा. एका ठिकाणी गोड वर्णन आहे. आपण गर्भात होतो ना आईच्या, त्यावेळेस गर्भात देवाला म्हटलो, ए देवा, ए देवा, देवा हे देवा एक वेळ करी या दुःखा वेगळे. देव म्हटला करतो बाबा, दुःखातून वेगळं केलं, पण बाहेर आलो का आपणच देवाला वेड्यात काढलो. कोहम कोहम कोहम, नाही नाही मी नाही म्हटलो, देवालाच म्हटलो आपण. पण एक सांगू का, देवाजवळ सगळी गणित असतात बरं का, देवाजवळ सगळी गणित आखलेलीच असतात. तुका म्हणे ताळा आणि नाही त्याची अवकळा. ताळे बांधलाय महत्वाचा देवाजवळ जाण्याकरता. महाराज म्हटले तोच आम्ही आखला. कसा ऐकला? मानवी जन्मातलं काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. इथं खरं तर सगळं सुख आहे, ज्या सुखा कारण सुद्धा देव वेडावला. जरा म्हणणार माझ्या मागं, चला माझ्यासोबत म्हणणार, ज्या सुखा कारणे देव, ज्या सुखा कारणे आ वैकुंठ सोडोनी, तुम्ही म्हटले तरी चालेल, हा वैकुंठ सोडोनी.
संत सदनी राहीना.
मग भाव महत्वाचा का नाही? देवाजवळ जाण्याकरता महत्वाची तीच महत्वाची भूमिका आहे. ज्या सुखा कारणे देव सुद्धा वेडावला, अरे स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी बाबा जन्मामा. या मृत्यूलोकात जेवढं काही आहे तेवढं खरं तर आणखीनच कुठं काहीच नाही. महाराज चला थोडंसं बोलतो अभंगाकडे. मग महाराज म्हणले भाव लय महत्वाचा आहे. मग भाव कोणी लावला? चला थोडंसं काल्याच्या प्रसंगामध्ये एक वर्णन केलेलं आहे. हे गवळण होते बाबा. आजच्या कीर्तनात तुम्ही थोडंसं चिंतनीय बोलणार आहे, प्रत्येक वेळेस थोडासा ट्रॅक थोडासा वेगळा आज हा आहे का. महाराज एक चित्रगंधा नावाची गवळण होती, भिंतीवर चित्र काढत होती आणि त्या गवळणीचं असं चित्र भगवंताचं चित्र काढत असताना आक्रूर साखरे, आपला आक्रूर भगवंताला नेण्याकरता आला होता, आक्रूर भगवंताला नेण्याकरता आले होते आणि आले होते <laughs> तुम्हाला कळलं मी काय बोलतोय ते, असं असं. आणि आक्रूर भगवंताला नेण्याकरता आले, आक्रूरानं भगवंताला घेऊन गेले. त्या गोपिका मस्त म्हणायच्या, नको नेऊ भगवान हे आक्रूरा, नको नेऊ भगवान हे आक्रूरा, नको नेऊ भगवान हे आक्रूरा, नको नेऊ भगवान. वृंदावनीच्या सकळ जनाला देवडे जीवदान. महाराज त्या गोपिका आडेवा पडायला लागल्या, नको ना नेऊ. रथ गोकुळाच्या बाहेर गेला, रथ थांबवला गेला भगवंतानं. ए आक्रूरा रथ थांबव. थांबवला. कशा करता थांबवलंच? माग जाना काय अवस्था झाली गोपिकांची. हा मी माग गेलो तर मला जिवंत नाही सोडायचे, जाना माग जाना, हे माझ्या करता जाना. आक्रूर माग गेला. माग गेल्यानंतर गवळणी रडत होत्या. आमचे डॉक्टर कृष्ण कृपांकित विकास नंदजी बाबा मिसाळ लय प्रसंग हा विभूर सांगतात. ज्यावेळेस त्या गोपिका रडत होत्या ना बाबा, त्यावेळेस त्या नऊ लाख गायी रडत होत्या, गोपिका रडत होत्या, त्यावेळेस त्या गोकुळामधून अश्रूचे पाट चालले होते, एवढी विभूर अवस्था झाली होती. काय म्हणत होते ना, काय मुख लिलेवानी सावधाने वेढिले सावजनी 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 वेडिले कनया रे कनया रे कनया रे, हे जगचे वाट तुझी पाहताना नयन माझे जिनले, कुठे गेला माझा काना विपरीत घडले, कुठे कुठे मी शोधतो तुझला जीव हा माझा दमला. काना रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, काना रे मनमोना भेट दे ना मला. एवढी विभोर अवस्था त्या गोकुळामध्ये झाली. आणि तो गवळणीला त्या गवळणीपाशी आला, हे चित्र काढले, अगदी उभे उभे काढले. आता वाटतोय चित्रातला भगवंत खाली उतरेल आपल्याशी बोलेल का काय. हा एवढं सुंदर चित्र काढले काढलंय, पण चित्राच्या डोक्याच्या केसावरून पायाच्या नखापर्यंत येत असताना अक्रूराची नजर गुडघ्यापर्यंत आली आणि थांबला. ए चित्र अगदी सुंदर काढलंय, पण त्याला पायच काढले नाही, चुकलंय तुझं चित्र. गवळणीनं डोळे लाल बंद केले आणि अक्रूराला उत्तर दिलं, उत्तर घरी नेण्याजोगं आहे. अक्रूर म्हटला अक्रूर म्हटला चित्र चुकलंय. गवळणीनं डोळे लाल बंद केले. हे अक्रूरा, हे चांडाळा, थोड्या वेळापूर्वी तू आला, माझ्या खऱ्या खुऱ्या भगवंताला घेऊन गेलास रे. उद्या दुसरा एखादा अक्रूर येईल आणि माझ्या चित्रातल्या सुद्धा भगवंताला घेऊन जाईल, याकरता मी त्याला पायच काढले नाही. भाव आणि प्रेम असावा तर या गवळणीसारखा असावा.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, आजी दुष्काळ तयाला, आजी दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
एकदा टाळी वाज.
Gajar Maulicha गजर.